कसं आहे मग नियोजन? लॅपशी तर घेतलीच, आता मीठ पण घेऊयात लागलेच. जेवणात मीठ नसते बरं का, घ्यायला विसरू नका आला तर. मग गेलाय का कधी गडावर? याला असाल काय नसाल काय, आम्ही निघालोय बघा आता. उन्हाच्या बरोबर भुक्कच्या तडाख्यात पटपट पाय उचलत, ती पण शॉर्टकटच्या मार्गाने एकदाच पोचलो आम्ही गडापाशी. थोडा पण वेळ न घालवता गड चढायला सुरुवात केली. मग या महाद्वारापाशी आल्यावर थोडासाच आराम केला बरं का आणि परत निघालो वरती. तसं बघा गड चढायला काय मोठा नाही. आता वरती जातच होतो तेवढ्यात बघितलं, ही काय लिहिलंय कळतंय काय तुम्हाला? अहो जास्त डोक्याला ताण देऊ नका, आले अर्थ दिलाय तो व्हिडिओ पॉज करून बघा. तर आम्ही जातो आता स्ट्रॉबेरी लिंबू सरबतकडे. दुरूनच लक्ष दुर्लक्षित करत आम्ही जेवणास्थळाकडे निघालो. पोचल्या पोचल्या चप्पल वगैरे ठेवून जातच होतो तेवढ्यात वासुदेव आम्हाला दिसले आणि बारके पोरांची पण सहल आली होती बघा इथं. चला आता ताट हातात घेऊन जेवण वाढून घेऊया. हा आणि महत्वाचं, जेवण फक्त 12 ते 1:30-2च्या दरम्यानच असते बरं का, नाहीतर जेवण भेटायचं नाही. चला मग आता समर्थांचं नाव घेऊन जेवाय बसूयात. मग जेवण झाल्यावर ताट पण धुवायला लागते. चला मग आता समर्थांच्या समाधीचं दर्शन घेऊन येतो आम्ही. आता माघारी निघालोच होतो, लागलीच कार्यकर्त्यांनी खेळणी बघायची पण हाऊस मिटवून घेतली. अहो फोटो काय जाईल तिकडं, फोटोच फोटो, काय विषयच क्लोज आहे म्हणा. बरं भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोवर जय शिवराय, जय श्रीराम, जय शंभूराज.